जैन समाजाचे प्रतिबिंब महाराष्ट्र जैन वार्ता.
आज पुण्यामध्ये अतिशय माणुसकीचं दर्शन दाखवणारी एक घटना घडली आहे. शासनाकडून परप्रांतीय नागरिकांना जाण्यासाठी हळूहळू परवानगी दिली जात आहे. पुण्यातून सुमारे तीन हजार परप्रांतीय दोन रेल्वेने काल संध्याकाळी पुण्यातून रवाना झाले. या तीन हजार नागरिकांना छत्तीस ते अठ्ठेचाळीस तास प्रवास करायचा आहे. या प्रवासादरम्यान त्यांना खायला काय भेटणार? त्यांच्या सोबत अनेक महिला आहेत, वृद्ध नागरिक आहेत, लहान मुले आहेत. त्यांची ती व्यथा पाहून जितो रेस्ट ऑफ महाराष्ट्राच्या वतीने त्यांना दोन टाईम मिळ पुरेल एवढा सर्व नाश्ता देण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है. किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है.
जय गणेश, जय जिनेंद्र. आज आपण आम्ही एक पुण्यात फार मोठा उपक्रम रेस्ट ऑफ महाराष्ट्राचा केला की ज्याच्यामध्ये आम्ही पुण्यातनं जात असलेल्या परगावला त्यांच्या आपल्या गावी जाणाऱ्या कामगारांच्या तीन हजार लोकांच्या दोन ट्रेनमध्ये जाणाऱ्यांना आम्ही आज फूड व्या फूडची व्यवस्था केली. त्यांना आम्ही आज ब्रेड्सचे पॅकेट दिले, त्यांना आम्ही आज जाताना पाण्याच्या बाटल्या दिल्या, जाताना वेफर्सचे पुडे दिले, चटण्या दिल्या की जाताना तुम्ही तिथं गेले तर तिथं गेल्यानंतर जिथं तुम्ही उतराल तिथं तुमची ते टेस्टिंग होणार, चेकिंग होणार. तिथं असं होऊ नये की तुम्हाला काही खायला मिळालं नाही, कारण हे कामगार आमच्या पुण्यामध्ये काम करणारे होते. आज त्यांच्या गावाकडे लोकांना भीती आहे, आईवडिलांना भीती आहे की माझा मुलगा कसा आहे, तिकडं त्यांचे फोन येत असतील म्हणून आज बडी मुश्किलने लोकं चालली होती, कारण त्यांनाही कामगार पाय का कामाची गरज आहे. पण आज या भीतीच्या वातावरणात ते तिकडून पुण्यातनं चालले होते आणि त्या जात असताना आपण काहीतरी त्यांच्याकरता केलं पाहिजे या भावनेने राजेंद्र भाटियाजी यांनी चर्चा केली की राजेशभाई असं असं तुम्ही काही करू शकता का जिथं. राजेंद्रभाई भाटियांनी मला विचारलं की राजूभाऊ आपण जितो रेस्ट ऑफ महाराष्ट्रातर्फे किंवा पुण्यातर्फे करू शकतो का? तर यावेळेस विजयजी भंडारी होते, त्यांनी सांगितलं काय हरकत नाही करायला. कांतीभाई ओसवाल होते, अजयजी मेहता होते, राजेंद्रजी जैन चिंचवडचे होते, सगळ्यांनी सांगितलं, अरुणजी सिंघवी होते की करा. आणि मग हा एक उपक्रम केला तीन हजार लोकांकरता. आज आपण फूड पॅकेट दिले.
ही घेऊन जाताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला. स्वतः आम्ही तिथं उभं होतो आणि आजच्या एवढ्या कोविडच्या काळामध्ये सुद्धा राजेंद्र भाटियाची पूर्ण टीम, मग त्यांचे उत्तमजी भाटिया असो किंवा ललितजी गुंदेचा असो किंवा रायकुमारजी नहार असो, हे सगळे तिथं उपस्थित होते. मी स्वतः तिथं उपस्थित होतो आणि पाहिल्यानंतर असं वाटलं की समाजाचं खरं काम करावं तर जेव्हा समाजाला गरज आहे, जेव्हा देशाला गरज आहे, अशा वेळेला जर आपण काही काम करू शकलो तरच आपण काहीतरी देशाकरता केलं असं वाटेल. आज इतका आनंदाचा क्षण आला. तिथे जाताना ती लोकं जात होते, वाईट वाटत होतं, पण आपण काहीतरी करू शकतो ज्यांनी आपल्याला आयुष्यभर आपली सेवा करतायत वेगवेगळ्या मार्गाने, त्यांच्याकरता आपण कुठेतरी थोडीशी फार सेवा उपलब्ध करतोय अशी एक मानसिक भावना झाली.